महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस असून बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मोरगाव या ठिकाणी मोरेश्वर श्री क्षेत्र मोरगाव या ठिकाणी अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे पाटील यांनी त्यांच्या पत्नी सौ छाया सुरेश पालवे पाटील यांच्या समवेत अभिषेक करून दोन हजार चोवीसमध्ये अजितदादा पवार यांना आरोग्यपूर्ण दीर्घायुष्यासाठी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून संकल्प करून महाभिषेक केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष दत्तात्रय ढेकळे, फोंडशिरस उपसरपंच दादा रणदिवे, शेंडेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन संजय मामा कोडलकर, तामशिदवाडी माजी उपसरपंच शामराव नरुटे, शरद रुपनवर, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा पत्रकार सचिन रणदिवे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मी वैयक्तिक सपत्नीक मयुरेश्वराच्या इथं माननीय अजितदादांना आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो व येत्या विधानसभेमध्ये भरघोस यश लाभून दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही मयुरेश्वर चरणी अभिषेक अ, पूर्ण केलेला आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Baramati.